नमस्कार. आपल्याला अनेकदा वाटतं की वाईट वाटणं म्हणजे डिप्रेशन, पण तसा आहे का? चला, आज आपण हाच गोंधळ दूर करूया आणि समजून घेऊया की क्लिनिकल डिप्रेशन म्हणजे नक्की काय. हे बघा, आपल्या सगळ्यांनाच कधीतरी वाईट वाटतं, नाही का? काहीतरी घडतं आणि मूड जातो. पण साधं उदास वाटणं आणि क्लिनिकल डिप्रेशन ह्यात जमीन आसमानाचा फरक आहे. वाईट वाटणं ही एक नॉर्मल भावना आहे, जी येते आणि जाते. पण क्लिनिकल डिप्रेशन हा एक आजार आहे. तो कुठल्याही कारणाशिवाय येऊ शकतो, दोन आठवड्यांपेक्षा जास्त टिकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो आपल्या रोजचं आयुष्य, काम, नाती या सगळ्यावर परिणाम करतो. आणि हा आजार किती कॉमन आहे याचा अंदाज तुम्हाला या आकड्यावरून येईल. अमेरिकेसारख्या देशात जवळपास दहा टक्के प्रौढ लोक डिप्रेशनशी झगडत आहेत. आणि हे फक्त तिथेच नाहीये, जगभरात अपंगत्वाचं सगळ्यात मोठं कारण डिप्रेशन मानलं जातं. म्हणजे हा काही साधासुधा आजार नक्कीच नाही. ओके, मग प्रश्न हा आहे की डिप्रेशन ओळखायचं कसं? याचं निदान डॉक्टर कसे करतात? चला तर बघूया याची नेमकी लक्षणं काय आहेत. बरं, ह्याची लक्षणं ना फक्त भावनिक नसतात, तर शारीरिक सुद्धा असू शकतात आणि प्रत्येकामध्ये ती वेगवेगळी दिसू शकतात. पण काही सामान्य लक्षणांमध्ये काय काय येतं, तर सतत मन उदास राहणं, ज्या गोष्टी आधी आवडायच्या त्यातला इंटरेस्ट निघून जाणं, भूक अचानक वाढणं किंवा कमी होणं, आपण काहीच कामाचे नाही असं वाटणं, खूप जास्त झोप येणं किंवा झोपच न लागणं, कशातच लक्ष न लागणं, सततची अस्वस्थता, एनर्जीच नसल्यासारखं वाटणं आणि हो, आत्महत्येचे विचार येणं. आता ही गोष्ट नीट लक्षात घ्या. या सगळ्या लक्षणांपैकी कमीत कमी पाच लक्षणं जर सतत दिसत असतील तरच डॉक्टर क्लिनिकल डिप्रेशनचं निदान करतात. म्हणजे दोन चार दिवस वाईट वाटलं तर ते डिप्रेशन नाही. फरक लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. चला, आता थोडा आत डोकावून बघूया, म्हणजे थेट मेंदूमध्ये. अनेकांना वाटतं की डिप्रेशन म्हणजे फक्त विचारांचा खेळ आहे, मनाचा प्रॉब्लेम आहे, पण तसं नाहीये. याचे अगदी खरेखुरे शारीरिक बदल आपल्या मेंदूमध्ये घडत असतात, जे दिसत नाहीत पण असतात. आणि हे काही हवेतलं बोलणं नाहीये. न्यूरोसायंटिस्ट, म्हणजे जे मेंदूवर संशोधन करतात, ते डिप्रेशन असलेल्या लोकांच्या मेंदूमध्ये होणारे बदल प्रत्यक्ष पाहू शकतात. हेच सिद्ध करतं की डिप्रेशन हा फक्त विचारांचा नाही, तर एक जैविक म्हणजे बायोलॉजिकल आजार आहे. मग नक्की काय होतं मेंदूमध्ये? तर काही महत्त्वाच्या गोष्टी बिघडतात, जसं की सेरोटोनिन आणि डोपामाइनसारखे केमिकल मेसेंजर्स जे आपला मूड कंट्रोल करतात ते नीट काम करत नाहीत. स्ट्रेस वाढवणारे हॉर्मोन्स जसं की कॉर्टिसॉल वाढतात. झोपेचं पूर्ण सायकलच बिघडून जातं. आणि एवढंच नाही, तर आपल्या भावना आणि आठवणी कंट्रोल करणारे मेंदूचे काही भाग आकाराने लहान झालेले दिसतात. या सगळ्यावरून एकच गोष्ट स्पष्ट होते की डिप्रेशन ही एक मेडिकल कंडिशन आहे, कोणतीही वैयक्तिक कमजोरी नाही. बरं, हे सगळं जर इतकं स्पष्ट आहे तर मग लोक मदत मागायला एवढा उशीर का लावतात? यामागे एक मोठी अदृश्य भिंत उभी आहे आणि ती म्हणजे मौनाची भिंत.
आणि हा आकडा बघा, तो खरंच धक्कादायक आहे. आणि याला एक मोठं कारण आहे, ते म्हणजे हा आजार दिसत नाही. नाही का? कोणाचा हात मोडला तर प्लास्टर दिसतं, पण मनाच्या जखमा त्या अदृश्य असतात. त्यामुळेच अनेकदा वरून हसणारी, सगळं ठीक असल्याचं दाखवणारी व्यक्ती आतून खूप मोठा संघर्ष करत असते आणि आपल्याला त्याचा थांगपत्ताही लागत नाही. पण चांगली गोष्ट ही आहे की आपण या परिस्थितीत नक्कीच बदल घडवू शकतो. आपण आपल्या माणसांना मदत करू शकतो. कसे? चला, तेच पाहूया. सगळ्यात आधी हे लक्षात ठेवायला हवं की डिप्रेशनवर खूप चांगले उपचार उपलब्ध आहेत. योग्य औषधं आणि थेरपी म्हणजेच समुपदेशन या दोन्ही गोष्टी एकत्र मिळून मेंदूतलं केमिकल बॅलन्स परत जागेवर आणायला मदत करतात. मग आपण काय करू शकतो? पहिलं, त्या व्यक्तीला हळुवारपणे प्रेमाने मदत घ्यायला सांगा. दुसरं, नुसतं काळजी घे असं न म्हणता काहीतरी ठोस मदत ऑफर करा, जसं की चल आपण चांगल्या डॉक्टरची माहिती काढूया का असं विचारा. तिसरं, त्यांना सतत आठवण करून द्या की हा एक मेडिकल प्रॉब्लेम आहे. चौथं, त्यांचं म्हणणं फक्त ऐकून घ्या, तुलना करू नका. आणि पाचवं, या विषयावर मोकळेपणाने बोला, संकोच करू नका. आणि ही तुलना खूप महत्वाची आहे. ज्याप्रमाणे एखादी व्यक्ती मोडलेल्या हाताला फक्त इच्छाशक्तीने बरं करू शकत नाही, त्याचप्रमाणे डिप्रेशनमधून फक्त इच्छेने बाहेर पडता येत नाही. हे वाक्य आपल्याला सतत आठवण करून देतं की हा आजार किती खरा आहे आणि तो आपल्या नियंत्रणाबाहेर असू शकतो. आणि हा मुद्दा तर खूपच महत्त्वाचा आहे. आपल्याला वाटतं की आत्महत्येच्या विचारांबद्दल बोललं तर ते विचार वाढतील, पण खरं तर संशोधन हे सांगतं की असं विचारल्यामुळे धोका वाढण्याऐवजी कमी होतो, कारण त्या व्यक्तीला वाटतं की कोणीतरी आहे जे ऐकून घेतंय. म्हणून मोकळेपणाने बोलणं हे अक्षरशः एखाद्याचा जीव वाचवू शकतं. तर मग शेवटी एकच प्रश्न राहतो. जर आपला एक संवाद, आपली थोडीशी आपुलकी एखाद्याचं आयुष्य बदलू शकत असेल, तर तो संवाद साधायला नको का? विचार करा.